हा आहे Bhimashankar परिसरातला Sahyadri. याची अंगकांती ऋतू बदलेल तशी बदलते. पावसाळ्यानंतर काही दिवसांनी हा भाग आता हिरवा पिवळसर दिसू लागलाय. उंच रांगडा Sahyadri, त्याच्या अंगाखांद्यावर खेळणारा वारा, वाऱ्यावर डोलणारी लहान लहान फुलं, गुलाबी पिवळं गवत, असं सगळं विहंगम दृश्य नजरेस पडतंय. Sahyadri ला जसा गड किल्ल्यांचा इतिहास आहे तसा शेतीचाही आहे. भरपूर पडणाऱ्या पावसामुळे भात हे इथले पारंपरिक पीक आहे. समोर दिसणाऱ्या भात खाचरांमध्ये भात कापणीची लगबग सुरू आहे. इथल्या डोंगर उतारावर गेली कित्येक वर्ष इंद्रायणी, आंबेमोहर, रायभोग, खडक्या अशा अनेक सुगंधी आणि चविष्ट जातींचा दरवळ राहिलेला आहे. इथला निसर्ग सगळ्यांना साथ घालत असतो, आमच्या अपूर्वाला सुद्धा. या भटकंतीमध्ये आपण Bhimashankar खोऱ्यात भातशेती करणाऱ्या शेतकऱ्यांना भेटणार आहोत. त्यानिमित्ताने इथली भातशेतीची पद्धत, इथलं जगणं जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. आपण चाललोय गोहेगावच्या डोंगर उतारावर भातशेती करणाऱ्या सुमनताईंकडे. त्यांची भाताची कापणी चालू आहे आणि त्यांना ठाऊक नाही आम्ही आलोय. त्यांची मुलगी आम्हाला शेतात घेऊन चालली आहे. खूप वर्षांपूर्वी Sahyadri त भटकताना त्यांची ओळख झालेली. आज बऱ्याच दिवसांनी भेट होणार आहे.
बरे ना?
हा, बरं बरं.
एक फोन तर करायचं ना पहिला.
नाही मग आता गुपचूप जावं डायरेक्ट.
कसं घरामध्ये सापडत नाही म्हणजे. एवढं लांब गेलेलं ना. फोन केला एक दिवस. हा, मी तेव्हा फोन बोललेले ना पण बरं ना आले.
इतक्या दिवसांनी आम्ही भेटल्यावर ताईंना खूप बरं वाटलं.
मोठी गाडी आली का मग?
कधी आलात, जेवलात का, अशी सगळी विचारपूस झाली. सुमनताईंचे मिस्टर सकाळीच बाजारहाट करण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी गेले आहेत. ताई नको नको म्हणत होत्या, तरी पण आम्ही सगळे मजेमजेने कामाला लागलो.
अजिबात पाता पोचल्याशिवाय.
हा, मग काय.
भारा घेऊन येतारी किती तपली राहते बा, खालचं चोट खाली खासारे नाही का, ते खासरातून वरती त्याच्यावरती चढतारी किती तपली होत असं विचार करणं असं आहे. आणि नाही का जोडायला पण इकडं असं सावली असते नसते ना, इथं एक आहे बाबा ते काम. मी इथं जोडायचं म्हटलं तर बघ किती ऊन आहे, मग एवढ्या उन्हात असं माणसाला किती तळायला लागत आहे.
वाहून कुठं आणता बरं?
हा, इथं आणायचं, इथली खासरा इथं आणायची आणि खाल्ली खासरा इथं आणायची, म्हणजे उन्हातच शेवटी.
आणि ते बेंताने काय म्हणत होते?
बेनतानी नाही का गबाळ इतकं असतं भरपूर, तर मग माणसाला असा दिसत पण नाही पुढं असं कसं.
बेंताने म्हणजे?
बेनतानी म्हणजे गबाळ उपटतानी, गबाळ शेतातलं गबाळ नाही का ते उपट.
नाही.
आता हे बेनलं नसतं ना असं म्हणजे गबाळ उपटलं नसतं तर याच्यातून भात काढता नसतं आला.
हां.
जुनं भात आहे ना,
हां.
हा.
जुन्या लोकांचं काय कुसळ्या भात आणि ढवळा भात, तुला सांगा ते तांबडा भात, अजून एक मला लक्षात येणार आहे आता.
हम्म.
ते नाही जसे असं पिशवी आता येऊ लागल्या नाही का, मग सगळे लोक अशी घ्यावं लागले, मग त्यामुळे ते जुनं भात सगळ्या लोकांनी टाकून दिला.
हम्म.
मग आता असं चवीना खायला नाही का म्हणजे तसं लागली. नाही विकायला नाही बाळा, आम्ही विकून काय करणार ना.
मग एवढं भाताचं काय करतात?
नाही बा एवढं नाही, 25 पिशव्या का त्याला 20 पिशव्या लई राहील ना बाळा.
मग ते वर्षभर?
ते कसं म्हणजे आपण जोडतो नाही का ते भरत्यात, पण त्याचं व्यवस्थित दाना करून झालं का ते काय एवढं भरतात का बाबा, असं आहे ना.
हां. हम्म. मग ते घरीच आपलं?
हा घरीच खायला पाहुणे आपले असतात नाही का नातेवाईक कार्यक्रम असं, मग त्याच्यासाठी वापरायचं पण विकायचं ना.
हम्म. ताई सांगतात तसे अनेक कार्यक्रम, यात्रा, लग्न समारंभ वाडी वस्तीवर आणि घरच्या अंगणात होतात. स्वयंपाक सुद्धा तिथंच केला जातो. अंगणात, झाडाखाली पै पाहुण्यांच्या पंक्ती बसतात आणि घरच्या सुवासिक इंद्रायणी भाताशिवाय पंक्तीही उठत नाहीत.
भरपूर नाही.
मग ती जुनी पिकं होती ती राहिल्यात का आता?
हा
जुनी पिकं होती ती.
जुनी पिकं आता शक्यतो म्हणजे जी लय अशी ज्यांच्याजवळ पैसा नाही का अजिबातच लयच गरीबात नाही का त्यांच्याजवळच राहिल्या.
हा हा.
आता ज्यांच्याजवळ पैसा नाही का ते आणतात असं थोडक्यात. यावर्षी आम्हाला नाही का नव्हतं ना असं बाबा पैसे नसले घ्यायला, तर मग थोडं ही आणली इंद्रायणीची पिशवी, पण मग ते दुसरं नाही का घरचंच पेरलं.
हा. घरचंच बी लावायचं.
हा 4-5 खासरांना आपलं
हा हा.
आलं, मग आमच्या मागून लय मोठा खाली गेला असं पाठी मागून दिसला सर्प साप.
काय?
कधी काय करत नाही ना?
नाही नाही बरं का, म्हणजे असं नाही का मग अजून देवाने नाही असं आढळणी आणलं माझं दिसतो पण काय नाही म्हणजे असं.
हम्म. हम्म. शेवटचं कोणता हप्ता आहे बघायचा?
मी तुझ्याच वाटीवर ठेवणार आहे.
राहिलं मला. <laughs> वा.
येऊन केलं बाबा ती दरवर्षी येत जा असंच गाडी करून जा जा.
म्हणजे 5-6 खाचरे आहेत अजून करायला.
थांब येतच मग.
हा तेच ना.
कुठे गेले ते बाबा?
कुठे जायचं? हां.
इथं काय झालं?
कुठे? इथं ना ते बैलाने शिंग लावलं होतं इथे.
हां हां. कशाने?
हां,
कधी?
त्याला 2 वर्ष होऊन गेली.
कसं काय?
बांधित होतो आणि त्या असं माशी उडू का काय गेलं ना ते असं, आणि ते इथं लागलं.
लईच बेकार झालेलं रे.
तर ते असं चांबडून निघालं होतं. मी असंच हे केलं, दडा दाबला असं, आणि तिथंच गेलं ते ह्या होऊन.
औषध पाणी काहीच नाही केलं.
काहीच नाही, काही नाही.
चल.
पण तू जाते ग्लास टाक ना.
हा चालतंय. आधी तू पुढं नीट त्यांना माहिती का त्या
तुला माहिती ना, मला इथं वर येणार आहे.
त्या साईडला ते मुंबईवाले आता नाही का तिकडं ते कापलाय नाही का आरती चुकून नाही बा पार त्यांना बरं का. भात कापला दुरात ने आपल्या जाळी कोण तिकडं मामा सांग रे त्या बांधावरून जायला बरं का.
हा हा, जातो, काय नका टेन्शन.
आई
<laughs>
<laughs> हा रानातले पण फरक आहे ना बाळा थोडा.
जातो, रानातलीच माणसं आहे, रानातलीच माणसं आहेत, एवढं काय शकतो.
यावर तुला टाइम करू नका.
हा हा हा.
हा हा.
बरं बरं. या, तुला तकलीफ होत असली तर म्हटलं मी नेते तिला माझ्यासोबत बा.
येतो येतो. नाही नाही.
नाही ना.
आजचं काम संपून ताई घरी गेल्या. आता आम्ही खालच्या रानातली भातशेती बघायला चाललोय. आरती आणि तिची छोटी बहीण आम्हाला शेताकडे घेऊन चाललेत. शेतात अजूनही पाणी आहे.
काय झाड आहे का तुझे?
हे सगळं उतराईवर ही सगळी भातशेती असते आणि हे जे छोट्या छोट्या टप्प्यांवर त्या उतारामुळं जे बांधण घातले जातात त्याच्यामुळे याला खाचरं असं म्हणतात. westernghat मध्ये भातशेती थोडी अवघड असते, कारण की हे सगळं पाऊस म्हणजे पाणी अजून पण खाचरांमध्ये साठू नये आणि भात जसं कापलं जातं तसं तुम्ही बघता काही काही ठिकाणी ते जिथे जिथं कोरडी जागा आहे तिथं ते ठेवलेलं आहे. तिथं मग सगळं हे डोंगर चढून एक खळ्यावर नेलं जातं आणि मग तिथं खळ्यावर भात झोडपणी केली जाते. आता तुमचं शिक्षण झालंय, तुम्ही बाहेर पण जाता, इकडे येऊन शेती पण करता.
हा.
तुला कसं वाटतं की बाहेर गेल्यावरचं जे सगळ्या गोष्टी आहेत आणि इकडचं जे खानपान आहे याच्यातलं काय फरक आहे?
ते कसं राहतं, बाहेरचं आपण खातो पण घरचं आपल्याला जास्त पौष्टिक राहतं ना, आणि आपल्याला घरचं जास्त आवडतं त्यामुळं नाही का.
हां, चला. आरती घेऊन जाईल त्या पाऊल वाटेने तिच्या मागे मागे आम्ही चालतोय. शेत दाखवता दाखवता रानातली वेगवेगळी झाडं, फुलंही आरती दाखवते.
माहिती आहे का फुलाला काय म्हणते? काय म्हणतात? मखमल. झेंडूचाच प्रकार असणार आहे काहीतरी.
सगळं फिरून झाल्यावर आम्ही सुमनताईंच्या घराकडे निघालो. ताई सांगत होत्या त्याप्रमाणे भाताचे भारे डोंगर चढून डोक्यावर वाहून आणावे लागतात. भात झोडण्यासाठी जुन्या काळी शेण सारवून खळी केली जायची, पण अलीकडच्या काळात ताडपत्री अंथरून त्यावर भात झोडला जातो.
तांबडा आहे, तांबडा नाही बघ.
तांबडा रायभोग चवीला कसं आहे?
हा. चवीला आहे चांगली.
इंद्रायणी एवढाच टाइम लागतो याला यायला?
हा, इंद्रायणी नाही, इंद्रायणीला टाइम लागतो, इंद्रायणीच्या अगोदर आहे.
इंद्रायणीच्या अगोदर. हा एक भात आहे, आता जस्ट झोडायचंच काम चाललं. तांबडा, याची तांबडी साळ आहे, ब्राऊन रंगाची थोडी. हा तांबडा रायभोग म्हणून इकडं ह्या भागात त्याचं नाव आहे. आणि चवीला खूप छान आहे हा भात. चिकट असतो जरा, बरोबर ना? चिकट भात असतो हा जरा इंद्रायणीपेक्षा. आणि आपल्या भीमाशंकरच्या पट्ट्यात ठराविक गावांमध्ये हा भात काही शेतकरी घेतात. ही राजगिऱ्याचं एक थोडंसं बाबांनी लावलेत, हे अजून पूर्णपणे झालेलं नाही तयार तो, पण हे तुम्ही दिसतं पाहताय लाल सगळ्या ओंब्या आणि याच्यात दाणे पण भरायला लागलेत हळूहळू.
त्यांनी बघ डायरेक्ट बिर्याणी.
याचे लाडू वगैरे बनवले जातात, चिक्क्या बनवल्या जातात.
राम राम.
राम राम.
राम राम बाबा.
कुठले पाहुणं?
पाहुण आहे इथलं वाड्यातलं.
वाड्यातलंच.
हे राजगिरा आहे ना बाबा?
हा, राजगिरा राजगिरा.
हे आता कधी येणार?
तो आता वाळत आला का मग तो येणार लगेच.
आणि याचं काय करतात राजगिऱ्याचं?
त्याच्या लाया बनवितात.
लाया, चिक्की, उपवासाची चिक्की
चिक्की. हा. हा, उपासाची.
खायला चांगलं असतं का?
हा, खायला चांगलं असतं. हा, एकटाच आहे.
तुमच्याकडे काय करतात?
आमच्याकडे भात करतात.
भात करतात.
बाबा एकटेच राहतात इथं आणि बाबांनी हे कणगीचं भात साठवून ठेवलेलं आहे सगळं.
हां. आहे का?
हा.
हा हा.
हो.
तर हे आपण असं उघडून बघू. झाकण ठेवले पाटीनं आणि सगळं.
कणगी.
हां.
कणगी हे मेस मेस आहेत ना, मेस.
हां.
हां.
मेस माहिती आहे ना, बांबू. त्याचे कापून इथं माणसं आहेत ती काढतात कणगी. मग ते कणगी काढून मग आपण घ्यायची.
मग तुम्ही सारवता नंतर येईल?
सारवायची आपण.
बर.
हा.
दरवर्षी?
हा.
आणि साठवण कशी करतात मग, कधी करतात काय? भात आता काढून झालं कधी याचं भरतं?
मग ते भात काढून आणले होते, नंतर मग भरायचं. वाळलं चांगलं भात वाळलेला असलं ना तर भरायचं, आणि जरा वलसर असलं ना तर मग भरायचं नाही.
सुकवायचा बाहेर आणि मग भरायचं.
हा.
मग किती दिवस ते टिकतं व्यवस्थित साळ सगळं याचं?
याचं हा हे 2 वर्षाचं टिकतंय.
आता 2 वर्ष टिकतं याचं व्यवस्थित?
हा.
हा, त्याच्यातला जो तांदूळ आहे तो किती वर्षाचा आहे आता?
आता हे वर्षाचं आहे.
1 वर्षाचा आहे.
खकाना आला त्याजवळ.
हां.
हम्म.
याच्यातच व्यवस्थित टिकतो ना भात?
हा, याच्यातच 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 टिकतं व्यवस्थित. तुमच्या काय पिशी असते आता?
पिशव्या असतात, कणग्या होत्या पहिला जुन्या घरी, म्हणजे जुन्या एक लहानपणी आठवते, आता नाही राहिल्या कणग्या, पण पिशव्याच.
हा हा हा. हा हा हा. हा, पिशव्याच आता.
इकडे तुम्ही अजून पण कणग्यांमध्ये ठेवता ना?
हा, अजून कणकीमध्ये.
ताटीसारखं बनवलंय ते, ताटीसारखं भिंत म्हणून आपलं पार्टिशन असं.
हा, ताटीसारख्या. हा.
माहिती
हॅलो.
<laughs>
हॅलो, काय रे?
एवढ्या मोठ्या डोंगरामध्ये ही सगळी सह्याद्रीतली माणसं एकेकटी शांतपणे शेतात आपापलं काम करत बसतात. ती त्यांच्या मुलखात आनंदी, समाधानी भासतात. कष्टमय आयुष्य आहेच, पण त्याचा ताणतणाव त्यांच्या वागण्या बोलण्यात कुठंच जाणवत नाही. ती मोकळी ढाकळी राहतात. त्यांचं हसणंही तसंच आहे. तिथल्या डोंगराशी, मातीशी, वाऱ्याशी एकरूप झालेली वाटतात. सह्याद्रीतल्या वाटा खडतर, अनवट आहेत, वेड्यावाकड्या आहेत, पण तितक्याच धीर देणाऱ्या, समाधान देणाऱ्याही आहेत.
जसं कोवळ्या बीजागत एक स्वप्न सह्याद्रीच्या कुशीत बहरावे. माळावर इवली इवली रानफुले असीम क्षितिज पाहत फुलताना त्यासह मनही माझे डुलावे. सूर्याच्या परतीच्या मार्गावर गुरढोरांसह क्षण रवंथाचे स्मरावे. वाट पुसत उडणाऱ्या पक्ष्यांचे गाणे मीही चालता चालता गुणगुणावे. भुईत खोल खोल पाय रोवून एकट्या दुकट्या स्तब्ध झाडागत त्याला दिसणारी सृष्टी माझ्या दृष्टीत टिपावी. जसं कोवळ्या बीजागत एक स्वप्न सह्याद्रीच्या कुशीत बहरावे.
माणूस भेटलं पाहिजे ना, माणसं भेटानी नाही, ज्याचं त्याला काम पडलंय. आता तुम्ही कडेला उभं आहे तरी तुम्ही जोड लागाई ना, माणसं भेटानी का?
भात जोडणे ते पुढची पिढी आमच्या. भात जोडणे म्हणजे काय, त्यांना माहीत पाहिजे भात कशासाठी, भात जोडायचं कसं, काय कसं करायचं. त्यांनी दिवाळीच्या याच्यामध्ये बरेच कामं घरच्यांना मदत केली.
बांधाव लावली बोर बोरगत के बांधाव लावली बोर.
ठेवावं लागतं की आज नाही पिकलं मग लगेच शेतीत हात झटकून जमत नाही. शेती म्हणजे मातीसोबत खेळावं लागतं. अलीकडं पलीकडं झालं तरी ते सहन करावं लागतं. कधी कधी तरी ती आई आहे आपली, कधीतरी आपल्याला तिच्या मायेखाली घेईलच.
आत्ता आपण आलोय खेड तालुक्यातील चासकमान धरणाच्या कुशीत वसलेल्या Sahyadri स्कूलच्या परिसरात. तांदळाचे इथे जवळजवळ 150 वाण जतन केले आहेत.